नमस्कार मित्रांनो, मी आलेलो होतो शेतामध्ये. तर शेतामध्ये आमची आई आलेली आहे. आई देखील आहे आणि मुलगी देखील आहे. पण आई एक आमची ना अशी सुंदर असं तिच्या आवाजात स्वरचित एक अ, जात्यावरचं जे गीत असतं ना, ते म्हणून आपल्याला दाखवणार आहे. तर आपण ऐकूया तिच्याच तोंडातून एकदम सुंदर आणि जात्यावरचं जुनं पारंपरिक गीत.
आणि ती लाडाची बाई लेक धरी बापाच्या धोतराला, श्रावणी नेनती साळू माझी धरी बापाच्या धोतराला, धरी बापाच्या धोतराला लेक दंडती चातुराला. आणि ती लाडाची बाई लेक तिला व लाडाचं काम सांगा, श्रावणी नेन त्या साळूईला देव पूजाला पाणी मागा. आणि ती लाडाची बाई लेक चुलत्या संगट दुकानाला, तुकाराम राघुबाला बिना मागती काकणाला. आणि ती लाडाची बाई लेक चुलत्या संगट देऊळात, श्रावणी नेन त्या साळूगईच्या फुलवरी बिना जावळात. कुरुळ्या ग केसायाची इनी इतिया गोपावनी, श्रावणी नेन त्या साळूईच रूप सावळ बापावनी. इकुलती बाई एक आणि मनी ना इळ इळ, शंभूने न त्या बाळाईला त्याला ग देवाचं पाठबळ. आणि ती कुगलती एक त्याला ग चोपणीची माती, शंभूने न त्या बाळा गईला त्याला गवानीचा म्हणू किती. बाईला वगणीचा आंबा त्याला ग पाणी ग घाली ते मोरव्यान, शंभूने नंता रागू माझा आंबा ग वाढतो गारव्यान. लवणीचा बाई आंबा पाणी ग घाली ते गलासान, शंभूने नंता हरी ग माझा आंबा ग वाढतो उल्हासान.
बाईला वगणीचा आंबा पाणी ग घाली ते वाटी वाटी. शंभूने नंता हरी ग माझा आंबा ग पाडाला येण्यासाठी. बाई शाळेतल्या पण तुझीला देऊ ग केले मी खारीक. जेडून त्या हरी गईच धेन व इंग्रजी बारीक. बाई शाळेतल्या पण तुझीला देऊ म केले खोबैर. श्रावणीने त्या बाळा गईच धेन ग इंग्रजी जबैर. बाई शाळेतल्या पण तुझीच्या शाई ग लागली नकाईला. सुमित नंता हरी ग माझा गेला व कॉलेज शिकाईला.